नारायणरावांचं गाणं दुसऱ्या कोणी म्हटलं ना की काहीतरी त्याच्यातलं ओकं ओकं राहिलं असं आपल्याला वाटतं. म्हणजे बरोबर असतं, हिशोब पाहिला तर बरोबर असतं, चालीचं नोटेशन अगदी बरोबर असतं, परंतु आपण सगळेजण म्हणतो की त्या काळात ऐकलेले लोकसुद्धा, की त्या काळाच्या रेकॉर्ड्स आता ऐकणारे लोकसुद्धा, ते नाही बघ काहीतरी कमी आहे. तर मी सुद्धा विचार केला की काय कमी आहे, तर मला असं वाटलं की ती जी एक सुराची क्वालिटी होती की ज्याच्यामध्ये ते बारीक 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 असे ते हे निघायचे ते. आणि दुसरं असं की नारायणराव ते सूर लावताना करताना ना असे बारीक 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 त्याला असं काय म्हणायचं, तुमच्या बायकांच्या लुगड्यांना पूर्वी दशा असत बघ. आता दशा लुगड्यांना असायचा हा शब्द हल्लीच्या बायकांना कळणार नाही, हल्ली दशा निराळी सगळी, परंतु ते अशा ज्या दशा असत तशा अशा तर सुरांना अशा बारका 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 दशा असत. तर कुमार गंधर्वांनी एकदा चांगलं सांगितलं होतं, ते म्हणाले की नारायणाच्या सूर आहेत ना त्या हालायला लागले म्हणजे कसे हालायचे, लहानपोरींच्या कानातले डूल हलतात ना तसे हालायचे. इतकं सुंदर असं गाणं एकच झालं. हे सगळं नाटकाच्या कारणाने गायल्यामुळे असं वाटलं की नाटकातलं म्हणून चांगलं, पण ते नाटकातलं म्हणून सुद्धा चांगलं होतं, तेही सांगू का. पण त्यांनी काय केलं, संगीतातल्या ज्या जाती होत्या ना बारक्या बारक्या जागा, त्या आकारण नाही केल्या. म्हणजे आपली गायकी दाखवण्यासाठी नारायणराव बालगंधर्व कधी गायले नाही. कारण किती जरी झालं तरी रंगभूमीवरती ज्याला आपण ते अप्लाइड म्युझिक म्हणाल असं होतं ना, की त्या कारणाने आलेलं. त्यामुळे आता आता साम्य तिळहीनच दिसत मुखात, साम्य तिळहीनच, तुला माहिती आहे मज जवळ हे काय नाव तरी कोरवा शिरावर, अशी ती चाल आहे. नाव तरी कोरवा शिरावर, नाही ना तिथे बारीक जागा घ्यायची बरं का, नाव तरी कोरवा कोरवा शिरावर, ते कोरवा म्हणजे कोरोनाची जी ऐकतं ना, मग असं ते संगीत तिथे काहीतरी सांगून जात होतं.